हाय, नमस्कार, स्वागत आहे आपलं आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर झालं का मंडळी तुमचं जेवण वगैरे? मी गेले होते बाहेर, जरा काम होतं म्हणून गेले होते, कारण की आता मोठ्या मुलाचा बड्डे आहे. कितीला? 25 नोव्हेंबरला. तो लागला आहे मागे माझ्यासारखं, सायकल पाहिजे, सायकल पाहिजे, कारण की इथं सगळी पोरं सायकलने खेळत असतात, तर त्याला सायकल पाहिजे असं करतोय. ए देव का तुला सायकलसाठी रडत बसतोय सारखं सारखं. म्हटलं चला बघूया, आले विचारून जरा रेट काढून बघूया, जायचं रविवारी घ्यायला. तर आणि बघा भाजी आणली मेथीची, आज उपवास आहे तर मेथीची भाजी साफ करून ठेवते. मेथीची भाजी आहे इथून बघू शकता, मेथीची भाजी आहे आणली, ती साफ करते आता. साफ करून ठेवते म्हणजे सकाळ संध्याकाळला बरी पडेल, उपवास आहे तर. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे, एवढ्या वाईट कमेंट यायला लागत नालायकांच्या, मला काय सांगायचं, व्हिडिओ काढू नको, व्हिडिओ बंद कर, हे बंद कर, ते बंद कर. अरे तुमच्या काय लोकांचे 5-50 खाल्ले का रे मी? हां, तुम्हाला किती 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 कमेंट करायच्या आणि तुम्हाला किती मी सांगायचं ते तरी सांगा की. हां, तुम्हाला किती सांगू मी? थोडी तरी लाज, थोडी तरी लाज आहे का तुम्हाला? काय बोलावं एखाद्या लेडीजला, काय नाही, त्याची लाज आहे का तुम्हाला थोडी तरी? इकडे दे. हे पोरगी खाते ना, व्यवस्थित खात नाही, केळी खाते. थोडी तरी लाज आहे का तुम्हाला? एखाद्या लेडीजला आपण किती त्रास द्यावा, असंच करता का रे तुम्ही घरातल्या, तुमच्या घरातल्या बायकांना, तुमच्या घरातल्या लेडीजना, तुमच्या आई बहिणीला, तुमच्या लेकरांना असंच करता का? असं त्रास देता का? हां, अरे कुत्र्यांना थोडं पण घेणार नाही तुमच्या घरची तर अजिबात. तुम्ही त्यांना देता घेता तरी तुमचं घेत नाहीत ते, समजलं का? तर बाहेरचं कोण तुमचं घ्यायला बसलं आहे ते तरी सांगा की. रिकामटेकड्याची नुसती कामं करता, स्वतः पण जगत नाही, दुसऱ्याला पण जगू देत नाही. बंद करा हे, थांबवा हे तुमची जी घाणेरडी ना नाटकं आहेत ना, थांबवा. किती वेळा सांगितलं, काल पण एक व्हिडिओ बनवला, परवा सांगितलं हसत खेळत, तुम्ही पण हसत खेळत राहा, दुसऱ्यांना पण हसत खेळत ठेवा.
अरे हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे. किती वेळा तुम्हाला सांगितले व्हिडिओ बनवून, तुम्हाला थोडी पण ही नाही आहे, थोडी पण लाज नाही आहे. लाज असते ना तुम्हाला थोडी तरी, तर तुम्ही अशा कमेंट केल्या नसत्या एखाद्या लेडीजला, बरं का. आणि थोडं नाही, जनाची नाही मनाची तरी ह्या एवढीशी लेकरं आहेत, एका एवढीशा लेकरांच्या आईला काय कमेंट करता? ए बाळा कसं बघतीस रे? एखाद्या लेडीजच्या, एखाद्या मुलांच्या लेकरांच्या आईला कसं बोलता? मला नको, तू खा. थोडी तरी लाज वाटली पाहिजे. खा तेवढं, खाऊन टाक आणि हात पुस. खा तेवढं, खा. किती त्रास द्याल रे एखाद्या लेडीजला, किती त्रास द्याल? हां, तुम्हाला भारी वाटतं का रे एखाद्या लेडीजला त्रास द्यायला? खा रे बाळा तेवढं आणि हात पुस. लय भारी वाटतं का तुम्हाला त्रास द्यायला? हां, तुमच्या घरच्यांना कोणी त्रास दिला तर घ्याल का एवढं? अरे तुम्हाला कसला आमचा त्रास पण नाही आहे, तुम्हाला लोकांना कसला त्रास पण नाही आमचा, तरी पण तुमच्या असल्या कमेंट. हां, तुम्हाला थोडी तरी हे असते ना माया दया माणसाची, तर तुम्ही असल्या कमेंट केल्या नसत्या एखाद्या लेडीजला. समजलं का? विचार केला असता काय आपण जर चांगलं बोलू शकत तर वाईट बोलण्याचा आपल्याला अधिकार काय दिला आहे कोणी? हां, बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत, पण मी कोणाच्या कमेंटकडे लक्ष देत नाही, वाईट लोकांकडं. बऱ्याच जणांचे आहेत. आणि एवढंच जर तुम्हाला हौस आहे ना झोपायची, तर आई बहिणीला तुमच्या घेऊन झोपा, बरं का. तुमच्या आई बहिणीला घेऊन झोपा, झोपायची एवढं हौस आहे तुम्हाला तर, समजलं ना? बघा कसं वाटतं आई बहिणीजवळ झोपायला. लाज वाटली पाहिजे नालायकानो, कशा कमेंट कराव्या, काय कराव्या. हां, समोर हिंमत असेल ना तर समोर येऊन बोला, मागणं नका असं कुत्र्यासारखं भुंकू. एखादी बाई पण हे करणार नाही असल्या कमेंट करताय तुम्ही. पुरुषांच्या नावाला कलंक आहे. वाईट वाईट कमेंट करताय, चांगल्या कमेंट करायला येत नाही तुम्हाला नालायकांनो. तुम्ही का दुसऱ्याला पुढे जाऊन देताय? स्वतः तर नाही करू शकणार काय, पण दुसरा जो कराल ना त्याच्या पण हातपाय खेचणारे तुम्ही लोक आहे. तुम्हाला काय झोपण्या आणि उठण्याशिवाय तेवढं काय दिसतच नाही, तेवढंच दिसतंय कुत्र्यानो. झोपायचं आणि उठायचं.
माणसाच्या मनाचं विचार करत नाही तुम्ही. तुम्हाला काय जाण ठेवून, तुम्ही काय जाण ठेवणार आहे एखाद्या माणसाची, कसं बोलावं कसं नाही, किती खर्चीकरण करतात तुम्हाला माहिती आहे का? ए बस खाली बस. मध्ये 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 पण एक व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस माझ्या मुलीला काय झालं आहे, पाणी देते खाली बस, केलीवरती पाणी प्यायचं नाही लगेच, पोट दुखतं मग. तुम्हाला माहिती आहे का, मध्ये पण मी पुण्याला गेले तेव्हा माझी मुलगी पडली, त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला. आणि आज सकाळी तिची बोटं दरवाजात सापडले. मी फरशी पुसून गेले तर बघा तो दरवाजा <clears throat> दरवाजात सापडली मोठी बोटं, आणि तिची बोटं सुजली होती. आता ते हे बघा हिची बोटं इथे सुजलेत पूर्ण, दरवाजात सापडली बोटं. मी फरशी, माझी सकाळ सकाळ खूप घाई असते, कारण की मोठा मुलगा ट्युशनला जात असतो आणि त्याला सोडायचं. आणि आज उपवास होता माझा, माझा उपवास होता म्हणजे आहे उपवास वैभवलक्ष्मीचा, आज गुरुवारचा उपवास असतो माझा. मग मी आणि मला बाहेर पण जायचं होतं जरा, तर मी पटपट पटपट कामं आवरायच्या मागं लागली होती. ह्या दोघांना नाश्ता वगैरे दिला, सगळं आवरलं कामं, देवाची भांडी वगैरे घासून घेतली आणि म्हटलं फरशी पुसावी म्हणजे दिवा वगैरे लावायला होईल, म्हणजे नाही का देवाची पूजा वगैरे करायला, म्हणून मी फरशी बिरशी पुसून घेतली आणि बाहेरून गॅलरी पुसली आणि मी आले आतमध्ये बाथरूममध्ये बकेट ठेवायला गेले. तेवढ्यातच हिनं पोरगीने माझ्या काम करून घेतलं. त्या दरवाजाच्या ह्याच्यामध्ये गॅपमध्ये ती मागची साईड आहे त्याच्यामध्ये बोटं घालून अडकवून एका हातात म्हणजे एक हात बोटं घालून ठेवलेली दरवाजात आणि एका हाताने ती ढकलत होती पुढे दरवाजा, मग ते अजून ते बोटं चिमटत होती, उघडत नव्हती. उघडलं असं तर निघाली असती, पण ती पूर्ण ढकलतच होती, ढकलत होती म्हणून चिमटत माझा मोठा मुलगा मला सांगायला लागला की असं असं बोटं ही झाली म्हणून. मी असलं सकाळी की रडारडी आणि घरात नाही काय विचारू नका. अरे एकतर मी अशी टेन्शनमध्ये असते, एकतर मुलांचं माझं म्हणजे मुलांचं लक्ष इकडं तिकडं लक्ष ठेवायला लागते, मुलांकडं पण बारीक सुरीक ते मोठ्या मुलाकडं पण त्याचं पण हे असते. आता त्यांनी सकाळी पण त्या ह्याच्याच गडबडीत डबा घेऊन नव्हता गेला, जाताना त्याला डबा दिला, पाण्याची बॉटल नव्हती दिली, पाण्याची बॉटल दिली त्याला. हां जाताना असल्या गडबडीत गडबडीत हिच्याकडं पण लक्ष, त्या मुलाचं पण आवरावं लागतं मला, सगळ्याच गोष्टी करायला लागतं मला, तेवढेच कामं नाही रे. तुमच्या कमेंट आणि तुमच्या एवढे वाईट सगळं बोलत असता तुम्ही पण. अरे किती खर्चीकरण करता एखाद्या लेडीजचं तुम्ही. हां बस का, बस करा, थांबवा थांबवा हे सगळे प्रकरण, हे वाईट जे तुमचं चाललं ना ते थांबवा.
आणि एवढी जर झोपायची हौस असेल ना तर धंदा खोला, समजलं ना? धंद्यावर जाऊन बसा. तर चला सगळ्या मंडळी, आपले व्हिडिओ करा कंटिन्यू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि असं सपोर्ट राहू द्या. वाईटवाले ते वाईट करत राहणार, कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडी राहणार. ती कधी सरळ केल्याचा प्रयत्न केला तरी ती सुधारणार नाही, हे मला माहितीच आहे. मी त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. पण त्यांना सांगण्याचा हेतू हेच आहे, तुम्हाला जर चांगलं करता येत नसेल ना लोकांचं तर वाईट करू नका, वाईट चिंतू नका. अरे माझी दोन लेकरं आहेत, समजलं का? तुम्हाला चांगलं वाटणार आहे का माझी दोन लेकरं वाऱ्यावर फिरली, रस्त्यावर फिरली तर? हां, तुम्हाला चांगलं पुण्य लागेल का? ते लागेल का? नाही लागणार, लक्षात ठेवा. तर चला, बाय बाय, भेटू परत आपण नवीन एक नंतरच्या एक नवीन ब्लॉगमध्ये.